तर रामराम मंडळींनो, मी तुमचा दोस्त आणि होस्ट अभिनंदन तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करतो आपल्या यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे KUBER MARATHI. तर आज आपण आणखीन एका नवीन मेनलाईन IPO बद्दल माहिती घेऊ. सो मित्रांनो, मागील व्हिडिओमध्ये वन मोबिविकी नावाचा जो IPO आहे त्याच्याबद्दल मी ह्या ठिकाणी रिव्ह्यू केलेला होता आणि IPOला एक चांगला प्रतिसाद मिळू शकतो असं मी तुम्हाला ह्या ठिकाणी सांगितलेलं आहे. आणि तसंच मित्रांनो काही होताना आपल्याला दिसत आहे, कारण IPOला एक चांगलं सबस्क्रिप्शन सध्या आपल्याला मिळतं आहे. पण ह्याच दरम्यान आज 12 डिसेंबर आहे आणि 12 डिसेंबर रोजी मार्केटमध्ये आणखीन एक नवीन IPO आलेला आहे, त्याचं नाव आहे Inventurus Knowledge Solutions Limited. आता ही जी काही कंपनी आहे मित्रांनो, ती कंपनी नेमकं काय करते ते थोडक्यात मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करतो. कंपनी मित्रांनो हेल्थ केअर ज्या काही सर्व्हिसेस आहेत त्या प्रोव्हाइड करण्याचं काम करते. आता फॉर एक्झाम्पल बघा, ज्यावेळेला आपण एखाद्या मेडिकल इमर्जन्सीमध्ये असतो त्यावेळेला बरेचसेच डॉक्युमेंटेशन वर्क्स असतात, काही ॲडमिनिस्ट्रेटिव्ह वर्क्स असतात, ज्याचं बर्डन आपल्याला खूप जास्त असतं. सो असे जे काही डॉक्युमेंटेशन बर्डन्स आहेत, जे काही ॲडमिनिस्ट्रेटिव्ह बर्डन्स आहेत ते कमी करण्याचं काम ह्या ठिकाणी कंपनी करते. म्हणजे फॉर एक्झाम्पल तुमचा इन्शुरन्सचा क्लेम आहे, त्याच्याविषयी जे काही डॉक्युमेंट्स आहेत ते हाताळण्याचं काम करते आणि तुम्हाला जो काही क्लेम आहे तो सुविधाजनक पद्धतीने देण्याचा ह्या ठिकाणी काम हे कंपनी ह्या ठिकाणी करते. म्हणजे थोडक्यात तुमची जी काही क्लेमची प्रोसेस आहे ती ह्या ठिकाणी इझी करण्याचं काम ह्या ठिकाणी कंपनी करते. सो अशा बऱ्याचशा सर्व्हिसेस कंपनी ह्या ठिकाणी हेल्थ केअर सेक्टरला प्रोव्हाइड करते. सो अर्थातच तुम्हाला कळालं असेल की कंपनी नेमकं ह्या ठिकाणी काय करते. सो ह्या IPO बद्दल आपण मित्रांनो थोडीशी माहिती घेऊया. सो हा जो IPO आहे तो आजच ओपन झालेला आहे 12 डिसेंबर रोजी आणि 16 डिसेंबरपर्यंत हा IPO open असणार आहे. आता मित्रांनो आपण ह्याच्या इतर डिटेल्स आहेत त्याच्याविषयी थोडीशी सखोल माहिती घेण्याचा या ठिकाणी प्रयत्न करू. सो IPO जो असेल तो 19 डिसेंबर रोजी मार्केटमध्ये लिस्ट होईल आणि जे काही शेअर्स आहेत ते तुमच्या डीमॅट अकाउंटमध्ये 18 डिसेंबर रोजी ह्या ठिकाणी क्रेडिट केले जातील. म्हणजे जर हा IPO तुम्हाला मिळाला तर पैसे तुमचे ह्या बँक अकाउंटमधून काय होणार आहे, डेबिट होणार आहेत ह्या डेट रोजी. ओके, चला आता आपण विचार करूया की ह्या ठिकाणी हा जो IPO आहे तो कशा पद्धतीचे रिटर्न्स आपल्याला देऊ शकतो, त्याचा एक प्रॉपर अनालिसिस आपण ह्या ठिकाणी करूया. आता बघू शकता 1329 रुपये मित्रांनो बिडिंग प्राइस असणार आहे, म्हणजे मॅक्सिमम आपण 1329 रुपयेच घेऊन चालतो. मिनिमम बिडिंग प्राइस 1265 रुपये ह्या ठिकाणी आहे. 11 शेअर्सचा मित्रांनो लॉट साईज असणार आहे, म्हणजे एका लॉटकरिता 15,000 रुपये तुम्हाला ह्या ठिकाणी इन्व्हेस्ट करावे लागतील. आणि कंपनी मित्रांनो 2497 करोड 92 लाख रुपये ह्या ठिकाणी IPOच्या माध्यमातून मार्केटमधून रेज करेल. सो ह्या IPOला सुद्धा एक चांगला प्रतिसाद मला मिळेल, याचं कारण सुद्धा मी तुम्हाला पुढे सांगण्याचा या ठिकाणी प्रयत्न करतो. BSE आणि NSE अशा दोन्हीही सेगमेंटमध्ये म्हणजे दोन्ही एक्सचेंजवरती ह्याची लिस्टिंग होणार आहे. जर तुम्ही एक रिटेलर असाल तर तुम्ही मित्रांनो ह्या ठिकाणी मिनिमम 1 आणि मॅक्सिमम 13 लॉट्स तुम्ही ह्या ठिकाणी काय करू शकाल, बीड करू शकाल. आणि जर तुम्ही एक HNI असाल तर या ठिकाणी 14 लॉट मिनिमम आणि मॅक्सिमम एक 68 लॉट्स तुम्ही ह्या ठिकाणी काय करू शकणार आहात, अप्लाय करू शकणार आहात. ओके, आता चला आता आपण पुढे बघूया याचे जे काही फंडामेंटल्स आहेत ते फंडामेंटल्स आपल्याला काय सांगण्याचा या ठिकाणी प्रयत्न करतायत. सो आता मित्रांनो बघू शकता ज्या कंपनीचा रेव्हेन्यू आहे, ओके, तो रेव्हेन्यू मला ह्या ठिकाणी वाढताना दिसतोय.
ज्या अमाऊंट्स आहेत त्या करोडमध्ये आहेत, ही गोष्ट लक्षात ठेवा. आणि 784 करोड रुपये ह्या ठिकाणी 2022मध्ये रेव्हेन्यू होता. त्यानंतर 2023मध्ये 1060 कोटी झाला. त्यानंतर तुम्ही बघू शकता आता सप्टेंबर 2024पर्यंत 1294 करोड रुपये ह्यांचा रेव्हेन्यू झालेला आहे, म्हणजे रेव्हेन्यूमध्ये एक चांगली वाढ आहे. त्याचबरोबर मित्रांनो प्रॉफिट आफ्टर टॅक्स जर तुम्ही बघितला 232 करोडहून आता 208 करोड रुपये ह्या ठिकाणी झालेला आहे. ओके, थोडासा मला वाटतं ह्या ठिकाणी मागील वर्षापेक्षा आता प्रॉफिट थोडासा आपल्याला कमी दिसतोय. ओके, म्हणजे ह्या क्वार्टरमध्ये हा जो प्रॉफिट आहे तो 208 कोटी रुपये ह्या ठिकाणी दिसत आहे. ओके, म्हणजे मागील वर्षापेक्षा थोडासा ह्या ठिकाणी काय झालेलं आहे, प्रॉफिटमध्ये घसरण येताना आपल्याला दिसत आहे, पण हरकत नाही, कंपनी एक प्रॉफिटेबल कंपनी आहे. रिझर्व्हचा जर विचार केला तर 1360 कोटींच्या रिझर्व्ह आहेत आणि मात्र 828 कोटींची कर्ज कंपनीवरती आहेत. सो एक चांगला रिझर्व्ह आणि डेट रेशो यांनी काय केलेला आहे, मेंटेन केलेला आहे. आणि डेट टू इक्विटी रेशो मित्रांनो बघू शकता 0.06% आहे, म्हणजे कंपनीचा जो डेट टू इक्विटी रेशो आहे तो सुद्धा या ठिकाणी एक रिझनेबल आहे. आता आपण बघूया प्रॉफिट आफ्टर टॅक्स मार्जिन 20% मित्रांनो प्रॉफिट आफ्टर टॅक्स मार्जिन आहे. सो हे खूप हायेस्ट मार्जिन असते मित्रांनो, कारण बघा अशा ज्या कंपन्या असतात त्या जनरली सर्व्हिस बेस्ड कंपन्या आहेत आणि सर्व्हिस बेस्ड ज्या कंपन्या असतात त्यांची जी काही कॉस्टिंग असते ती कॉस्टिंग ह्या ठिकाणी फार जास्त कमी असल्या कारणाने एक्सपेन्सेस ॲटोमॅटिकली ह्या ठिकाणी कमी होतात आणि रेव्हेन्यू आणि जो काही मित्रांनो प्रॉफिट आहे तो या ठिकाणी वाढतो. चला आता आपण प्राइस टू अर्निंग रेशोचा विचार केला तर तो 61.55चा ह्या ठिकाणी प्राइस टू अर्निंग रेशो आहे. अर्थातच थोडासा जास्त आहे पण हरकत नाही. मला असं वाटतं की सबस्क्रिप्शन चांगलं मिळाल्या कारणाने एक चांगली ओपनिंग या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळू शकते. सो आता आपण मुख्य गोष्टीकडे येऊया, ग्रे मार्केट प्राईस. कारण बघा ग्रे मार्केट प्राईस जर चांगलं नसेल तरी जरी IPO fundamentally strong असला तरीसुद्धा काय होतं, बऱ्याचशाच वेळेला ग्रे मार्केटमुळे ह्या ठिकाणी त्याचा जो काही परफॉर्मन्स आहे तो ह्या ठिकाणी ढासळतो. सो इथे तुम्ही बघू शकता 28% ग्रे मार्केट प्राईस आहे, म्हणजे IPOचं जे काही ग्रे मार्केट प्राईस आहे ते ह्या ठिकाणी थोडंसं पडलेलं आहे. काल 31% अंदाज होता पण आता हे 28% आलेलं आहे. कारण ह्याचं एकच आहे की पहिल्या दिवशी जी काही सबस्क्रिप्शन होती ती सबस्क्रिप्शन ह्या ठिकाणी म्हणावी तशी समाधानकारक झालेली नाही आहे. फक्त मित्रांनो 1.36 टाइम्स ह्या ठिकाणी सबस्क्रिप्शन झालेलं आहे. जरी सबस्क्रिप्शन अजून 2 दिवसामध्ये वाढली तर ह्या ठिकाणी IPO आणखीन चांगले रिटर्न्स आपल्याला देऊ शकतो. पण मला असं वाटतं की ओपनिंग जे आहे ती ह्या ठिकाणी पॉझिटिव्ह होऊ शकते. काही दिवसांआधी मित्रांनो एक IPO तुमच्यासोबत मी शेअर केलेला होता. फंडामेंटली तो IPO खूप जास्त स्ट्रॉंग होता, पण तरीसुद्धा मित्रांनो काय झालं, त्यामध्ये जी काही लिस्टिंग आहे ती लिस्टिंग ह्या ठिकाणी चांगली झाली नाही. तो IPO आता सध्या निगेटिव्ह परफॉर्म करतोय, कारण सबस्क्रिप्शनच त्याला चांगल्या पद्धतीने न मिळाल्या कारणाने फंडामेंटली स्ट्रॉंग असूनसुद्धा तो IPO चांगला परफॉर्म करू शकला नाही. सो हा IPO fundamentally strong आहे. सो मला असं वाटतं की सबस्क्रिप्शन चांगली झाली, सो डेफिनेटली तुम्हाला ह्या ठिकाणी चांगले रिटर्न्स मिळू शकतात. जर उद्याच्या सेशनमध्ये जर ग्रे मार्केट प्राईस तुम्हाला वाढताना दिसलं किंवा आणखी समजा ह्याला सबस्क्रिप्शन चांगली भेटली, सो डेफिनेटली एक चांगले रिटर्न्स आपल्याला हा IPO प्रदान करू शकतो. आणि सध्याची जी काही मार्केट कंडिशन आहे ती सुद्धा फार जास्त निगेटिव्ह आहे. ते सुद्धा एक महत्त्वाचं कारण आहे की ह्या ठिकाणी IPOना जरा प्रतिसाद जो आहे तो थंडच या ठिकाणी मिळताना दिसतोय. सो आशा करतो मित्रांनो हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटतो पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत good bye, take care and a good time. Thank you very much all of you.